भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील एनआयटी कॉलेज शहापूर येथे दिनांक पाच ऑक्टोबर रोजी रात्री आठ वाजून वीस मिनिटांच्या दरम्यान ट्रेलर आणि आयसर ट्रकचा भीषण अपघात झाला. या अपघातात ट्रेलर चालक गंभीर जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. आदर्श श्रीकांत मौर्या, वय सत्तावीस वर्षे, राहणार सातोना, जिल्हा रायबरेली, उत्तर प्रदेश हे ट्रेलर क्रमांक एन एल शून्य एक ए जी शून्य पाच शून्य सातने नागपूरकडून रायपूरच्या दिशेने जात असता त्याच दिशेने जाणारा आयसर ट्रक क्रमांक एम एच चाळीस बी जी शून्य पाच शून्य चारला एन आय टी कॉलेजजवळ ट्रेलरने मागेहून जबर धडक दिली. त्यात आदर्श यांच्या उजव्या पायाचा हाड मोडल्याने ते गंभीर जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच पॉईंटवर उभी असलेली जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य मुख्यपीठ नाणीजधाम, जिल्हा रत्नागिरी यांच्या प्रेरणेतून सुरू असलेली रस्त्यावरील अपघातग्रस्तांना चोवीस तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिका तातडीने घटनास्थळी दाखल झाली. सदर रुग्णवाहिकेतून अपघातातील गंभीर जखमीला भंडारा शहरातील एका खाजगी रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्याच्यावर उपचार सुरू आहेत.